जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत दासबोध दशक चौदावा अखंड ध्यान नाम समास चौथा कीर्तन लक्षण नाम श्रीराम समर्थ. झिरपे झरे पजरे जळ, झळके दुरुनी झळाळ, झडझडा झळकती सकळ प्राणी तेथे. या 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 म्हणावे न लगे, या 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 उपाय न लगे, या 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 काहीच न लगे सुबुद्धासी. श्री समर्थ या ओळीमध्ये म्हणतात की झिरपे आणि झरे यातून पाणी पाझरत असते. ते पाणी पिण्यासाठी प्राण्यांना या या असे बोलावे लागत नाही किंवा कुठलाही उपाय केला जात नाही. तसाच प्रकार जो शहाणा माणूस असेल त्याला कीर्तन ऐकण्यासाठी आमंत्रण द्यावे लागत नाही. भक्तिज्ञानाच्या ओढीने तो स्वतःहून तेथे येतो.